अशोक चव्हाण आणि त्यांच्या गटाने चंद्रकांत हांडोरे यांना पराभूत करण्याचा प्रयत्न केला होता, असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी अशोक चव्हाण यांच्यावर केला आहे.
केली. चंद्रकांत हांडोरे यांच्या उमेदवारीचं मी स्वागत करतो. मागच्या विधान परिषद निवडणुकीत अशोक चव्हाण आणि त्यांच्या गटानं हांडोरे यांचा पराभव घडवून आणला, क्रॉस वोटिंग केलं, हे आता स्पष्ट झालं आहे. त्याच्यामुळे काँग्रेस पक्षातला एक महत्त्वाचा दलित चेहरा निवडून त्यांना राज्यसभेवर पाठवणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं आणि चंद्रकांत हांडोरे यांना आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
सर, दिल्ली शेतकरी आंदोलनात माओवाद्यांचा सहभाग आहे असं महाराष्ट्र नक्षलवादी.
त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार जाहीर झालेले आहेत त्याच्यामध्ये तीनपैकी एक तर बाहेरचेच आहेत नेहमीप्रमाणे. म्हणजे निष्ठावंतांना सतरंजा उचलायला लावायच्या आणि बाहेरच्यांना विधान परिषदा राज्यसभा द्यायचा, ही भारतीय जनता पक्षाची परंपरा कायम आहे आणि ही परंपरा कायम राखल्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो. आता.